तुमची पण हीच परिस्थिती आहे का? ऑफिसमध्ये काम करताना, किचनमध्ये काम करताना, सकाळी उठल्यावर किंवा अगदी टी व्ही, फोन वापरताना सुद्धा जर तुमची मान दुखत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. पाच मिनिटात करता येईल अशा इफेक्टिव्ह आणि सोप्या एक्सरसाइज आज आपण बघणार आहोत, ज्यांनी तुमचे खांदे आणि मान इमिडिएटली रिलॅक्स होतील आणि पेन कमी होईल. नमस्कार, मी डॉक्टर नेहा, मी फिजिओथेरपिस्ट आहे आणि या चॅनलवर मी तुम्हाला दाखवणार आहे फिजिओथेरपी एक्सरसाइजेस जे तुम्हाला पेन रिलीफ, मोबिलिटी आणि मसल स्ट्रेंथ सुधारण्यासाठी स्पेशली डिझाईन केलेले आहे. तेव्हा सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडा वेळ काम केलं तरी तुमची मान स्टिफ होत असेल तर तुम्ही एकटे नाही. रिसर्च सांगतं एटी पर्सेंटपेक्षा जास्ती लोकांना त्यांच्या आयुष्यात एकदा तरी neck आणि शोल्डर पेनचा अनुभव येतो. ऑफिस वर्कर्सला सतत स्क्रीनसमोर बसून राहिल्यामुळे, नर्स किंवा डॉक्टरांना पेशंटला उचलताना किंवा उभं राहून काम केल्याने, ड्रायव्हर्सला तासन तास एकाच पोझिशनमध्ये बसून राहिल्यामुळे, टीचर्सला उभं राहून लिहित राहिल्यामुळे किंवा मजदूर, कामगार त्यांना जड वस्तू उचलल्यामुळे, स्टुडंट्स असू द्यात किंवा होममेकर, कुठलंही काम असलं तरी मानेवर आणि खांद्यावर प्रेशर येणं हे खूपच कॉमन आहे. पुअर पोश्चर, सतत खाली बघून फोन वापरणे, लॅपटॉपसमोर वाकून बसणे, लाँग सिटिंग आवर्स, सतत एकाच पोझिशनमध्ये बसून काम केल्यामुळे मसल्स टाईट होतात. स्ट्रेस आणि टेन्शन, घरातला स्ट्रेस किंवा कामातला स्ट्रेस यांचा डायरेक्टली आपल्या मसलवर इफेक्ट होतो. लॅक ऑफ मुव्हमेंट, दिवसभर उभं राहून काम केल्याने किंवा सतत बसून काम केल्याने ब्लड सर्क्युलेशन कमी होतं आणि स्टिफनेस वाढतं. रॉंग स्लीपिंग पोश्चर, उशी उंच किंवा लो असल्यामुळे सकाळी उठल्यावर पेन जास्ती जाणवतं. या सगळ्या गोष्टींची काळजी कशी घ्यायची याचा मी वेगळा व्हिडिओ बनवेन. आता आपण सात अशा एक्सरसाइजेस बघूया ज्या तुम्ही कुठेही करू शकता. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की तुमच्या मानेवर स्ट्रेस आलाय तेव्हा तेव्हा तुम्ही या एक्सरसाइज करा, कारण या करायला फक्त पाच मिनिटं लागतील. तर सुरू करूयात.
नंबर एक, neck movement up down, वर खाली मान हलवणे. सरळ बसा किंवा उभे राहा. दोन्ही हात मागे घ्या जेणेकरून पाठीचा कणा सरळ राहील. आता हळूहळू डोकं वर उचला आणि सिलिंगकडे बघा. काही सेकंद होल्ड करा आणि मग डोकं हळूहळू खाली आणा. चिन चेस्टला लावायचा प्रयत्न करा. हा स्ट्रेच मानेच्या स्नायूंना रिलॅक्स करतो, रक्ताभिसरण सुधारतो आणि टेन्शन कमी करतो, ज्यामुळे सकाळी स्टिफनेस वाटत असेल तर लगेच आराम मिळतो. ही एक्सरसाइज तुम्ही दहा वेळा करू शकता. दिवसभर स्क्रीनसमोर बसल्यामुळे किंवा चुकीच्या पोश्चरमुळे आपली मान स्टिफ होते आणि फ्लेक्झिबिलिटी कमी होते. हे टाळण्यासाठी ही एक्सरसाइज बेस्ट आहे.
Number दोन, neck रोटेशन, मान फिरवणे डावीकडे आणि उजवीकडे. सरळ बसा, दोन्ही हात मागे फोल्ड करा. आता हळूहळू डोकं डावीकडे फिरवा. शक्य होईल तितकं मागे नेण्याचा प्रयत्न करा. काही सेकंद होल्ड करा आणि मग उजवीकडे फिरवा. हे दोन्ही बाजूंनी दहा वेळा करा. यामुळे मानेचं फुल रेंज ऑफ मोशन वाढतो, स्टिफनेस कमी होतो आणि मान हलकी वाटते. डेस्कवर बसून किंवा गाडी चालवताना सतत एकाच दिशेला बघण्याची सवय असते. यामुळे आपल्याला मानेच्या हालचाली मर्यादित होतात. यासाठी neck रोटेशन हा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे. नंबर तीन, neck टिल्ट्स, मान एका बाजूला झुकवणे. सरळ बसा, दोन्ही हात मागे फोल्ड करा. आता डोकं हळूहळू उजव्या बाजूला झुकवा, जणू तुमचा उजवा कान उजव्या खांद्याला लावायचा आहे. मात्र खांदा उचलायचा नाही, तो रिलॅक्स ठेवा. पाच सेकंद होल्ड करा आणि दोन्ही बाजूला दहा वेळा रिपीट करा. यामुळे गळ्याच्या साईडच्या स्नायूंना चांगला स्ट्रेच मिळतो आणि खांद्याचा ताण कमी होतो. सतत डेस्कवर बसून काम केल्याने किंवा मोबाईल वापरल्याने आपल्या गळ्याच्या बाजूचे स्नायू टाईट होतात. त्यामुळे मान आणि खांद्यामध्ये दुखणं सुरू होतं. हे टाळण्यासाठी ही एक्सरसाइज बेस्ट आहे. नंबर चार, चिन टक्स, हनुवटी आत ओढणे. सरळ बसा, खांदे रिलॅक्स ठेवा आणि हळूहळू तुमची चिन आत ओढा, जणू डबल चिन बनवायचा प्रयत्न करताय. पाच सेकंद होल्ड करा आणि मग नॉर्मल पोझिशनला या. दहा वेळा सेम रिपीट करा. हा एक्सरसाइज खास करून मान आणि वरच्या पाठीच्या स्नायूंना बळकट करतो आणि चुकीचे पोश्चर सुधारतो. बऱ्याच लोकांना फॉरवर्ड हेड पोश्चर असतो, म्हणजेच फोन किंवा लॅपटॉप वापरताना डोकं पुढे येतं आणि त्यामुळे मानेवर अनावश्यक ताण येतो. हे टाळण्यासाठी हा एक्सरसाइज करा. नंबर पाच, पेक्टोरल स्ट्रेच, छातीच्या स्नायूंना ताण देणे. हा स्ट्रेच करण्यासाठी सरळ बसा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही हात छातीसमोर घ्या, जेणेकरून कोपरे खांद्याच्या रांगेत येतील. आता दोन्ही हात मागे ओढून धरा. दहा सेकंद होल्ड करा आणि हे दहा वेळा रिपीट करा. हा स्ट्रेच छाती उघडतो, पोश्चर सुधारतो आणि शोल्डरच्या मसलला रिलॅक्सेशन देतो. जर तुम्ही सतत पुढे झुकून बसत असाल, उदाहरणार्थ लॅपटॉपवर काम करताना, गाडी चालवताना किंवा घर काम करताना, तर तुमची चेस्ट मसल टाईट होतात आणि खांदे पुढे येतात. त्यामुळे पाठीला आणि मानेला त्रास होतो. हे टाळण्यासाठी हा स्ट्रेच बेस्ट आहे.
नंबर सहा, अप्पर ट्रपेझियस स्ट्रेच. खांद्याच्या स्नायूंना स्ट्रेच. सरळ बसा आणि डावा हात मागे फोल्ड करा. आता उजवा हात डोक्याच्या डाव्या बाजूला ठेवा आणि हलक्या हाताने डोकं उजवीकडे झुकवा. दहा सेकंद होल्ड करा आणि दोन्ही बाजूला तीन वेळा रिपीट करा. यामुळे टेन्शन कमी होतं आणि खांद्यांमध्ये हलकं वाटतं. बराच वेळ ऑफिसमध्ये बसल्याने किंवा मानसिक ताणामुळे खांद्यावर ताण येतो आणि दुखू लागतं. या स्नायूंना रिलॅक्स करण्यासाठी हा एक्सरसाइज बेस्ट आहे. नंबर सहा, शोल्डर रोटेशन. खांदे गोल फिरवणे. सरळ बसा आणि दोन्ही हात खांद्यावर ठेवा. आता खांदे मागच्या बाजूने गोल फिरवा, नंतर पुढच्या बाजूला फिरवा. दोन्ही बाजूला दहा वेळा रिपीट करा. हा एक्सरसाइज खूप सोपा असून तो रक्ताभिसरण सुधारतो आणि खांद्याचा ताठरपणा कमी करतो. बराच वेळ एकाच पोझिशनमध्ये बसल्याने किंवा हाताच्या हालचाली कमी झाल्याने खांद्यामध्ये जडपणा येतो. खांदे मोकळे करण्यासाठी हा एक्सरसाइज बेस्ट आहे. या सर्व एक्सरसाइजेस तुम्ही दररोज पाच ते दहा मिनिटं केल्यास मान आणि खांद्यावर ताण कमी होईल, पोश्चर सुधारेल आणि शरीर हलकं वाटेल. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.